हमको मालूम आहे जन्नत की हकीकत लेकिन दिल के खुश रखने को अच्छा है हा मिर्झा गालिब यांचा प्रसिद्ध शहर आहे महाविकास आघाडीतील एका पक्षाला तो तंतुतंतु लागू होतो हा पक्ष कोणता हे आव्हान आपल्या लक्षात आलंच असेल होय काँग्रेसच लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या वाहत्या गंगेत हात धुवून घेतलेला काँग्रेसचा आत्मविश्वास आता भलताच वाढलाय आणि त्यातून चार दिशांना तोंड असलेले नेते दररोज एक नवी भाषा बोलू लागलेत लोकसभा निवडणुकीत यश मिळालं म्हणजे आपण विधानसभेचंही मैदान नक्कीच मारणार असं काँग्रेस नेत्यांना वाटत आहे काँग्रेस मैदान मारूही शकेल मात्र आपण महाविकास आघाडीत आहोत पक्षाला जे यश मिळालंय ते महाविकास आघाडी म्हणून मिळालंय याचंही भान काँग्रेस नेत्यांनी ठेवणं गरजेचं आहे लोकसभा निवडणुकीपूर्वी काँग्रेसची अवस्था काय होती माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्यासारख्या दिग्गज नेत्यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये प्रवेश केला होता राज्यव्यापी नेतृत्वही काँग्रेसकडे नव्हतं आताही तसा चेहरा पक्षाकडं आहे असं म्हणणं धाडसाचं ठरेल नाना पटोले विजय वडेट्टीवार अमित देशमुख विश्वजित कदम यशोमती ठाकूर सतेज पाटील आदी नेते आपापले बाले किल्ले आहेत असं असतानाही लोकसभा निवडणुकीत कमाल झाली आणि तेरा जागा जिंकत काँग्रेस सर्वात मोठा पक्ष ठरला त्यामुळं काँग्रेसचा आत्मविश्वास वाढलाय काँग्रेसच्या जागा एक वरून थेट तेरावर गेल्या त्यामुळं आत्मविश्वास वाढणं साहजिक आहे मात्र लोकसभा निवडणुकीतील यश आघाडीमुळे मिळालं याचं भान काँग्रेस हरवलंय की, की काय असं चित्र दिसत आहे महाविकास आघाडी नसती आणि काँग्रेसनं एकट्याने निवडणूक लढवली असती तर काय झालं असतं शरद पवार उद्धव ठाकरे यांना लोकांमध्ये असलेली सहानुभूती राज्यभरात चालू शकणार या दोन्ही नेत्यांचे चेहरे शरद पवार यांचं डावपेच नसते तर महाविकास आघाडी आणि काँग्रेसची काय अवस्था झाली असती याचा विचार करायला काँग्रेस नेते तयार नसल्याचं सध्या तरी दिसत विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत आणि महाविकास आघाडी तीन प्रमुख पक्ष आहेत काही लहान पक्षांनाही समावून घ्यावं लागणार आहे अशा परिस्थितीत काँग्रेसचे नेते एकशे पंचवीस जागांची मागणी करत आहेत ही मागणी अव्यावहारिक आहे हे काँग्रेस नेत्यांना कळत नाही अशातला भाग नाही पण लोकसभा निवडणुकीतील यशाच्या बायावर मागणी रेटून नेण्याचा आणि जास्तीत जास्त जागा पदरात पाडून घेण्याचा प्रयत्न आहे इथपर्यंत ठीक आहे मात्र काँग्रेसचे नेते खरेच आठ तासाला पेटले मिर्झा गालिब यांच्यावरील शहराचा मतितार्थ विसरले तर मात्र महाविकास आघाडीसाठी ती धोक्याची घंटी ठरू शकते राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये काँग्रेस पक्ष संघटना मोडकळीस आली आहे उदाहरणच पाहायचं असेल तर काँग्रेस नेते त्यांची धाराशिव जिल्ह्यात यावं माजी राज्यमंत्री बसवराज पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर धाराशिव जिल्ह्यातील काँग्रेसची दुरावस्था झाली धाराशिव जिल्ह्यात काँग्रेसला पातळीवरील नेत्यांनी काय प्रयत्न केले याचं उत्तर येईल या जिल्ह्यातील एकापेक्षा अधिक मतदारसंघ काँग्रेसला सुटले तर पक्षाला सक्षम उमेदवार मिळतील का असा प्रश्न आहे मुख्यमंत्री पदावरून महायुतीत जसा वाद सुरू आहे तसाच तो महाविकास आघाडीत आहे आघाडीनं मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करावा अशी ठाकरे यांनी केली केली होती मात्र मित्र पक्षांनी ती मान्य नाही बाळासाहेब थोरात यांनी महाविकास आघाडीची सत्ता आली तर मुख्यमंत्री काँग्रेसचाच होईल असं विधान केलंय त्याला प्रत्युत्तर म्हणून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार राऊत यांनी शिवसेनेमुळेच लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या जागा वाढल्या हे विसरू नये अशी कान उघडणी केली राऊत यांच्या म्हणण्यात तत्त आहे शिवसेना फुटल्यानंतर ठाकरे यांच्याप्रती राज्यात मोठी सहानुभूती निर्माण झाली होती हे कुणीही नाकारू शकत नाही राजकारण कसं करायचं असतं हे किमान महाविकास आघाडीतील काँग्रेस आणि शिवसेनेच्या नेत्यांनी शरद पवारांकडून समजून घेतलं पाहिजे पवार हे शांतपणे डावपेच आखतात लोकसभा निवडणुकीत डावपेच आखताना त्यांनी विधानसभेलाही महायुतीला हैराण करण्याची योजना आखून ठेवल्यात या वयाती ते सलग कार्यक्रमांना हजेरी लावत आहेत वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांच्या भेटी घेऊन त्यांच्याशी संवाद साधत आहेत दररोज माध्यमांसमोर येऊन ते फुकटच्या गप्पा मारित नाहीत महाविकास आघाडीतील काँग्रेस आणि शिवसेनेच्या नेत्यांनी कुचायक्या बंद कराव्यात घरच पेटलेलं राहिलं तर मैदान मारणं अवघड होऊन बसणार आहे याची जाणीव त्यांना ठेवावी लागणार आहे अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या बोलरे भावा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती धन्यवाद